बघतो ते म्हणजे आता व्हेरी क्लिअर झालेलं आहे की sharad pawar हे जरांगे पाटील यांच्याबरोबर आहेत.
असं आहे की त्यांनी आरोप कराय केला म्हणजे तसं होतं असं थोडी आहे. आता हे कोण कोणाच्या जवळ आहे अशी निष्कर्ष काढून लोकांचा गैरसमज करणं हे चुकीचं आहे. ते त्यांच्या जीवावर त्यांच्या ताकदीवर आंदोलन करतायत. कसं काय स्पष्ट झालं?
त्यांनी आरोप केला असं.
असं आहे की त्यांनी आरोप कराय केला म्हणजे तसं होतं असं थोडी आहे. आणि जरांगे स्वतंत्रपणाने त्यांचं आंदोलन करतायत आणि त्यांच्या मागण्या सरकारकडे मागतायत. सरकार त्या बाबतीत लवकर निर्णय घेत नाही आणि त्यामुळं जरांगेंचं आंदोलन असो किंवा दुसऱ्या बाजूने ओबीसी समाजातले लोकांची आंदोलनं असोत आणि त्याकडं सरकारनं अक्षम्य दुर्लक्ष केलं, त्यामुळं लोकांच्यात महाराष्ट्रात असंतोष आहे. आता हे कोण कोणाच्या जवळ आहे अशी निष्कर्ष काढून लोकांचा गैरसमज करणं हे चुकीचं आहे. ते त्यांच्या जीवावर त्यांच्या ताकदीवर आंदोलन करतायत.